महिला व बाल विकास विभाग राज्यस्तर चाचा नेहरू बाल महोत्सवास प्रारंभ. सलग दुसऱ्या दिवशी सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. महिला व बाल विकास विभागामार्फत काळजी व संरक्षणाची गरज असलेल्या बालकांसाठी तसेच संस्थेबाहेरील मुलांसाठी चाचा नेहरू बाल महोत्सवाचे आयोजन महिला व बाल विकास विभागाअंतर्गत केले जात असते. दरवर्षी या महोत्सवाचे आयोजन करण्यात येत असते. 7 जानेवारी 2025 ते 9 जानेवारी 2025 या 3 दिवसीय बाल महोत्सवास प्रारंभ झाला. याचं उद्घाटन काल दिनांक 7 जानेवारी 2025 रोजी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या हस्ते या चाचा नेहरू बाल महोत्सवास सुरुवात झाली. तर आज दिनांक 8 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10 ते 1 दरम्यान लांब उडी, उंच उडी, चित्रकला, बुद्धिबळ स्पर्धा पार पडल्या. दुपारी 2 ते 5 दरम्यान स्पर्धा, फॅन्सी ड्रेस, सांघिक नृत्य, लोकनृत्य, वैयक्तिक नृत्य, सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले. तर दिनांक 9 जानेवारी 2025 रोजी 11 ते 1 दरम्यान बक्षीस वितरण व कार्यक्रमाचा समारोप होणार असून या कार्यक्रमात मोठ्या संख्येने विद्यार्थी, शाळा, संस्थांनी सहभाग नोंदविला असून आज सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये यमुनाई शैक्षणिक व सांस्कृतिक महिला मंडळ संचलित श्री संस्कार मुलींचे बालगृह संस्थापक सुनील वाघ यांच्या या संस्कार मतिमंद विद्यालयातील मुलींनी या ठिकाणी आदिवासी नृत्य सादर करत आपल्या या ठिकाणी कला सादर केल्या. तर यावेळी प्रेक्षक, विद्यार्थी, पालकवर्ग, अधिकारी, कर्मचारी यांचे लक्ष त्यांनी वेधून घेतले. तर 2012 पासून सुरू झालेल्या या चाचा नेहरू बाल महोत्सवास मोठा प्रतिसाद मिळत असून प्रामुख्याने या ठिकाणी 1000 बालकांनी या विविध स्पर्धांमध्ये सहभाग नोंदविला आहे. दिनांक 9 जानेवारी 2025 रोजी या समारोपीय कार्यक्रमात न्यायाधीश स्वामी यांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाचा समारोप होणार असल्याचे यावेळेस जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी गिरीश जाधव यांनी वृत्तवाहिनीशी बोलताना माहिती दिली. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी मोठ्या संख्येने विविध संस्थांनी या बाल महोत्सवात सहभाग नोंदविला, तर विद्यार्थ्यांनी आपले कलागुण या ठिकाणी सादर केले. शासनाच्या वतीने विद्यार्थ्यांना त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा या उदात्त हेतूने सदर हा चाचा नेहरू बाल उत्सव महोत्सव राबविण्यात येत असतो.
नमस्कार. जिल्हा महिला बाल विकास अधिकारी कार्यालयाप्रमाणे दरवर्षी आपल्या 2012पासून आपल्या ज्या अनाथ, निराधार, दुर्लक्षित बालकांसाठी, तेथील संस्थातील बालकांसाठी चाचा नेहरू बाल उत्सव साजरा करण्यात येत असतो. सन 24-25 या वर्षामध्ये आपल्या विभागामार्फत बाल महोत्सव जिल्हा क्रीडा संकुल धुळे येथे करण्यात आलेला आहे. त्याचं उद्घाटन आदरणीय श्री श्रीकांतजी धिवरे साहेब, पोलीस अधीक्षक धुळे यांच्याकडनं करण्यात आले. तसेच काही अपरिहार्य कारणास्तव माननीय जिल्हाधिकारी पापळकर सो आणि आदरणीय विशालजी नरवाडे, मुख्य कार्यकारी अधिकारी धुळे सो यांना उपस्थित न राहता आल्यामुळे त्यांनी सदर कार्यक्रमासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याचबरोबर या कार्यक्रमामध्ये आपल्या जिल्ह्यातील ज्या काही संस्था आहेत, बाल संगोपन योजनेची बालके आहेत, तसेच आपल्या इतर शाळेतील माध्यम यांच्या संयुक्त विद्यमानाने आपल्याकडे कार्यक्रम करत असून या संस्थेमध्ये साधारणतः 900 ते 1000 बालकांनी सहभाग घेतलेला आहे. याच्यामध्ये मैदानी स्पर्धा व ॲथलेटिक स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रमाचा विविध भाग कार्यक्रम करण्यात आले. त्याच्यामध्ये काल आपण 100 मीटर, 400 मीटर, त्याचबरोबर कबड्डी, त्यानंतर ॲथलेटिक इव्हेंट्स, बुद्धिबळ स्पर्धा, चित्रकला स्पर्धा असे आयोजन करण्यात आले होते. आज आपण या कार्यक्रमाच्या दुसऱ्या दिवशी त्याच्यामध्ये जे काही कार्यक्रमाच्या अनुषंगाने घेतले, विभागाच्या अनुषंगाने आपण त्यांच्या स्पर्धा घेतल्या. तसेच आता सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाच्या याच्यामध्ये भाग घेणाऱ्या सगळ्या बालकांना आपण 3 दिवस कार्यक्रम ठेवत असून उद्याच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने ज्या स्पर्धकांनी सहभाग घेतला, ज्या संस्थांनी सहभाग घेतला, तसेच या कार्यक्रमासाठी वेळोवेळी सगळ्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून मदत करणारे सगळे पत्रकार बंधू भगवान, मीडिया, ऑडिओ व्हिडिओ मीडिया वेळोवेळी सहकार्य करत असतं. या सर्वांनी असं सहकार्य केलं, अशाच बालकांचा आनंद द्विगुण करण्यासाठी वेळोवेळी सहकार्य होत असतं. उद्या आदरणीय जिल्हा विधी सेवा प्राधिकरण न्यायाधीश स्वामी साहेब, तसेच विभागीय अधिकारी व जिल्हाधिकारी यांच्याकडनं उद्या कार्यक्रमाची सांगता ठेवण्यातून समारोप करण्यात येणार आहे. तरी मी या सर्वांचा माझ्या पूर्ण परिवारासह व आमच्या या कार्यक्रमात ज्यांनी आयोजन संयोजन केलं, संस्था अधीक्षक, संस्था व माझे कर्मचारी वृंद सगळ्यांचे आभार मानतो व मीडियाचे आभार मानतो. असंच वेळोवेळी सहकार्य असावे ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.